छोटे छोटे अंडे असतात, त्या खसखस सारखे अंडे, त्या त्याचे उमल नाही आणि उमलल्यापासून समजा त्याची क्रिया सुरू होते. पूर्ण बॅच सव्वीस सत्तावीस दिवसाची आहे समजा ती. सत्तावीस अठ्ठावीसच्या वातावरणावर अवलंबून आहे किती दिवस झाले समजा काय होईल असं. त्याची चंद्रिका त्याच्यावर टाकावं लागते समजा ती चंद्रिका. कीटकं असतात समजा किंवा अळ्या असतात, त्या अळ्यावर शेवटच्या दिवशी चंद्रिका टाकावं लागतात, ज्या ज्यावेळेस चंद्रिकेवर चढूनच कोश करतात. तुतीचा मला माझ्याकडे सात एकर लागवड आहे. बी बी वन जातीची सात एकर लागवड आहे आणि त्या सात एकरामध्ये चा जो पाला निघते तो मी बैलगाड्यावर इथपर्यंत आणतो.
सात एकर.
वेळ प्रसंगी ट्रॅक्टर, वेळ प्रसंगी बैलगाड्या समजा, पण दोन बैलगाड्या असतातच समजा. एक हजार डी एफ एलची बॅच घेतो. एक हजार डी एफ एलची बॅच म्हणजे जवळपास पंचावन्न हजार पा पाच लाख पन्नास हजार अळ्याच्या वरच अळ्या असतात समजा, किंवा मग तेवढ्या अळ्या असतात. माझ्याकडे पूर्ण गोडाऊनची कॅपॅसिटी आहे, म्हणजे त्याचा स्क्वेअर फूट एरिया आहे जवळपास सत्तावनशे स्क्वेअर फूट आणि त्याचा बेड एरिया म्हणजे ज्याच्यावर अळ्या टाकल्या जातात तो बेड एरिया आहे माझा बारा हजार स्क्वेअर फूट. बारा हजार स्क्वेअर फूटमध्ये आपण बाराशे डी एफ एलसुद्धा घेऊ शकतो, पण मी शेवटचे एक हजार डी एफ एल घेतो. हे मजूर बिजूर सगळं याच्यात सग याच्यात सगळं सर्वात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे तुम्हाला याचं डिसइन्फेक्शन करावंच लागेल. निर्जंतुकीकरण हे सगळ्यात मस्ट, म्हणजे याचं तर करावंच लागेल. याच्यात कुणाला न एंट्री देणे एक, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बाहेरून आलेला माणूस तर त्याला बिलकुल एंट्री द्यायची नाही. ते द्यायची नाही म्हणजे त्याला दाखवायचं तुम्ही लांबून दाखवू शकता, कारण तो एखाद्या वेळेस दवाखान्यातून येईल, घाण म्हणजे आपण समजा घाण याच्यातून येईल समजा, किंवा स्प्रेइंग करून येईल, खत देऊन येईल, दारू पिऊन येईल, तंबाखू खाऊन येईल, तर ते आपल्याला अजिबात चालत नाही. म्हणजे ॲडव्हान्स समजा ते समजा असं बघ तुम्ही जनरल आपण माणूस राहतो चांगला कंडिशनमध्ये असते, पण वेळ प्रसंगी समजा तो दारू पिऊन आला तर त्याचा स्मेल येईल समजा त्याला, तर तशी गोष्ट होऊ द्यायची नाही. हा हा जो एक मिनिट कुकून आहे समजा, तर हा जवळपास वन पॉईंट नाईन ग्रॅमचा भरेल समजा, एक एक ग्रॅम नव्वद एम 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 एलचा भरेल, एम जीचा भरेल.
हो.
तर याच्यावर जवळपास एक हजार मीटर धागा आहे. एक हजार मीटर, एक हजार ते बाराशे मीटर धागा आहे मीटर. याचा हे निसर्गाची हजार हजार ते बाराशे मीटर धागा आहे याच्यावर, म्हणजे निसर्ग निसर्गाची किमया आहे ही.
आणि म्हणजे तो धागा निघताना तो किती बारीक राहत असेल. बाल संगोपन गृह किंवा चौकी सेंटर, हा चौकी सेंटर.
चौकी सेंटर.
तर याची याला समजा याच्यात हॅचिंग म्हणजे बारीक अंडे उबवणे आणि ते सात दिवस याच्यामध्ये अळ्या ठेवणे यांचं काम त्यांचं असतं. त्यासाठी ट्रे लागतात, बाकीचे छोटे छोटे अजून सामान आहेत काही ते लागतात. बाकीचे त्याला डिसइन्फेक्शन करावं लागते. त्याचा वापर सगळ्यात म्हणजे ॲज गुड ॲज ऑपरेशन थिएटरसारखा वापर आहे याचा. हे ऑपरेशन थिएटर आणि हे आपलं I C U आहे, याप्रमाणे वापरलं जातं, तरच त्याचा फायदा होतो. ट्रे याच्यात हे समजा अंडी टाकून द्यायची सर्व असं पन्नास म्हणजे आपलं एक दहा म्हणजे एक शं पन्नास डी एफ एलचं एक आपल्याला पाकिट येते. पन्नास डी एफ एल म्हणजे एका नर मादीपासून जे अंडी मिळतात त्याला एक डी एफ एल म्हणतात. असे पंचावन्न हजार अंडी असतात समजा शंभर डी एफ एल म्हणजे पंचावन्न ते पन्नास ते पंचावन्न साठ हजार अंडी असतात. त्याच्यापैकी आपण एक पाकिट घ्यायचं, एक पाकिट त्यात टाकून द्यायचं, म्हणजे जवळपास पंचवीस हजार अळ्या ते सत्तावीस हजार अळ्या याच्यात टाकून द्यायच्या. त्याच्यावर एक काळा काप कागद येते, तो काळा कागद ठेवून द्यायचा आणि हे ही प्लेट याच्यावर ठेवून द्यायची अशी. तर हे ज्या दिवशी हॅचिंगची डेट म्हणजे अंडे दिल्याची तारीख आणि हॅचिंगची तारीख आपल्याला त्या पाकिटावर लिहिलेली असते, ते येतात बंगलोरवरून समजा. हे टाकल्यानंतर हा पेपर याच्यावर ठेवायचा, का ब्लॅक, नंतर हे हे प्लेट याच्यावर ठेवून द्यायची अशी. उमल्याच्या दिवशी आपण थोडं उघडून पाहायचं. तुम्ही हे याला जर म्हणजे उजेड दाखवला तर हे शंभर टक्के हॅचिंग होऊन जाते बिलकुल याचं. अर्ध्या तासात, बिलकुल अर्ध्या तासात शंभर टक्के हॅचिंग होऊन जाईल. याच्यानंतर याची प्रोसेस आहे, याच्यावर नेट टाकायची, नेट टाकून थोडा बारीक पाला कापून टाकायचा. बारीक पाला कापून टाकल्यावर ते या नेटवर चढून जातात, कारण पहिल्या दिवशी ते इतक्या बारीक असतात की नुसते आपल्या भिंगाना वगैरे पाहावं लागतात पहिल्याच्या दिवशी. थोडी प्रोसेस आहे, ती प्रोसेस फक्त फॉलो करावं लागते. आठ दिवस इकडे, आठ दिवसाच्या नंतर त्या सेंटरमध्ये. म्हणजे पहिल्या दिवशी जी समजा तुम्ही आता ही जी आहे समजा पंचवीस हजार किंवा प- दोन दोनमध्ये दोन ट्रेमध्ये दोन ट्रेमध्ये शंभर डी एफ एल बसतील तुमचे. समजा या दोन ट्रेमध्ये शंभर डी एफ एल बसतील, तर एवढ्या दोन ट्रेच्या शंभर डी एफ एलला शेवटी आपल्याला एक हजार स्क्वेअर फूट जागा लागते. एक हजार स्क्वेअर.
बर.
म्हणजे ज्या अळ्या आपल्या, जी अंडी आपल्या या दोन ट्रेमध्ये असतात त्या त्याची आपल्याला एक हजार स्क्वेअर फूट जागा आहे. आपण एक दोन स्क्वेअर फूट पकडू याला समजा जास्तीत जास्त, म्हणजे दोन स्क्वेअर फुटाचा पहिल्या दिवसाचं स्पेसिंग शेवटच्या दिवशी हजार स्क्वेअर फूट अठ्ठावीस दिवसाची, पण तिच्या सत्तावीस दिवसात आऊट होते. म्हणजे सव्वीस सत्तावीस दिवस वातावरणावर अवलंबून आहे. थोडं थंडीच्या दिवसात जास्त वेळ, उन्हाळ्याच्या वेळेस बिलकुल एकवीस बावीस तेवीस चोवीस ज्याच्या ज्याच्या मॅनेजमेंटनुसार. टेम्परेचर माझ्याकडे म्हणजे जास्त झालं तर हीटर आहे इथं, ते आता काढून ठेवलेलं आहे मी, हीटर आहे. आणि स शक्यतो बाहेरच्या वातावरणाशी सूट आपण ठेवायचं, त्याला जास्त असं म्हणजे हीटर हीटर लावलं आणि लाईन गेली तर मग एकदम सडन गरम होणार, थंड होणार, किंवा कूलर हीटर कूलर तर कोणी लावतच नाही. मग जे लावलं समजा तर त्याला आपलं म्हणजे अडचणीचं होते समजा ते लाईन गेली तर. त्याच्यापेक्षा आपण या नॅचरल याच्यात वाढू द्यायचं, क्लायमेटमध्ये वाढू द्यायचे त्यांना. आता इथून ब-, ब-, बंगलोर रामनगरला विकायला नेतो मी. जवळपास माझा दहा क्विंटलला मागच्या म्हणजे दहा एक हजार डी एफला मागच्या वेळेस माझा साडेआठ क्विंटल माल निघाला होता. साडेआठ क्विंटलच्या मला तीन लाख पावणे चार लाख जवळपास तीन लाख ऐंशी हजार सत्तर हजार ऐंशी हजारापर्यंत पैसे आले. त्याचा खर्च एक लाख दहा हजार खर्च वकरून उर्वरित झाला दोन लाख साठ हजारापर्यंत नफा समजा महिन्या हो दोन लाख साठ हजार प्लस समजा आता पाला यायला त्याला दोन महिने मग लागतात, समजा पाला चांगला व्हायला दोन महिने लागतात. अशा एका वर्षातून चार बॅच होतात. प्रत्येक बॅच अडीच लाख रुपयाच्या जवळपास पैसे देऊन जाते. एखादी तीन लाख देईन, एखादी अडीच लाख देईन, पण अडीच लाखाच्या कमी काही पैसे भेटत नाही. चार बॅच जरी घेतल्या तर दहा लाख रुपये सात एकरात आपल्याला भेटून जातात. म्हणजे एकरी जवळपास दीड लाख रुपये भेटतातच भेटतात. फक्त कडी मेहनत आहे, कोणा करावं नाही असं मी तुम्हाला सजेस्ट करणार नाही, कारण मेहनत खूप आहे. म्हणजे ज्याला आपण म्हणतो हाडामासाचा शेतकऱ्यानंच करावं, बस एवढंच मी सजेस्ट करेन. विनाकारण म्हणजे करून काय होते माहिती आहे का, करतात आणि मग सोडून देतात, त्याच्यामुळे त्यांचंच नुकसान होते. चार वर्षे केलं, तीन वर्षे केलं, तीन वर्षे शेती अंगावर राहिली, एवढं स्ट्रक्चर तयार केलं, केलं नाही, करू शकले नाही, म्हणजे ते पूर्ण रक्कम त्यांची मायनसमध्ये गेली समजा. माझं जवळपास सोळाशे चंद्रिका आहे, त्या त्या चंद्रिका आहे पाहतो आपण, चंद्रिका लागतात, ट्रे लागतात, रॅक लागते. गव्हर्नमेंटचं अनुदान आहे, गव्हर्नमेंटचं अनुदान वेळेवर भेटत नाही. समजा आता गव्हर्नमेंटची परिस्थिती तुम्हाला माहिती आहे, वेळेवर अनुदान भेटत नाही. त्या अनुदान भेटत नाही, उद्योग आहे, उद्योग असल्यामुळे काय होते की तुम्हाला थांबता येत नाही. थांबलं म्हणजे तुमचं नुकसान. तुम्हाला म्हणजे तुती लावल्याच्या नंतर म्हणजे ज्यावेळेस तुम्ही जून महिन्यामध्ये प्लांटिंग करता त्याच्या चार महिन्यात तुमचं शेड असलं पाहिजे तयार. एका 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 एकरा जर तुती जर लावली तुम्हाला तर एक हजार स्क्वेअर फुटाचं शेड तुमचं असलंच पाहिजे. एक हजार स्क्वेअर फुटाचं शेड झाल्यानंतर तुम्हाला त्या रॅक असल्याच पाहिजे, तुम्हाला ट्रे असलेच पाहिजे, चंद्रिका असल्याच पाहिजे. म्हणजे तुमचं पीक चौथ्या महिन्यातच सुरू होते. पहिल्या वर्षी दोन पिकं, दुसऱ्या वर्षी चार पिकं समजा, आणि तिसऱ्या वर्षीपासून कंटिन्यू समजा सहा पिकं तुम्ही आरामशीर घेऊ शकता. तर शेवटच्या दिवशी आपल्याला जवळपास पंधरा मजूर कंटिन्यू दहा दिवस काम करतात. दहा आणि हे आता हे नंतर हार्वेस्टिंग वगैरे पाला काटणे म्हणजे जवळपास एक महिनाच धर तुम्ही, आता एक महिन्यात जवळपास पंधरा मजूर असते.